श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रथसप्तमी हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. आता यावर्षी म्हणजेच आज आहे रथसप्तमी. दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरणे पृथ्वीवरती पडली होती. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याने सात महापापापासून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगापासून मुक्त होतो. रथसप्तमीला सूर्याने अवतार घेतला होता आणि सूर सोन्याच्या रथावर बसला होता. तर रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे होते, याबद्दलची संपूर्ण माहिती मी चॅनलवरती तुम्हाला दिलेली आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर आवर्जून बघून घ्या. तर आता एक उपाय आपल्याला करायचा आहे. कशासाठी? आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपावं आणि आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला कापूरचा हा उपाय करायचा आहे. कापूर जो असतो तर तो आपल्या घरामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. जर आपण रोज घरामध्ये एक कापूर जाळला तर आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, दुःख आहे तर ते दूर होतात. घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत ना तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि आरतीनंतर एक कापूर जाळल्यानंतर आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. सर्व पापांपासून आपल्याला सुटका करून देण्याचं काम हा कापूर करत असतो. इतकं महत्त्व या कापूरला आहे. तर त्यामुळेच बघा, भगवान शिवशंकरांना सुद्धा कापूरची जी आरती असते तर ती किती प्रिय असते. तर ह्याच कापूरचा जर तुम्ही आज संध्याकाळी उपाय केला न तर नक्कीच आपल्या जीवनातल्या ज्या काही लक्ष्मी प्राप्तीतले अडथळे आहे तर ते अडथळे दूर होण्यासाठी मदत होईल. आता लक्ष्मी प्राप्तीतले अडथळे म्हणजे काय बघा, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं पाहिजे तसं चीज हे आपल्याला मिळत नाही. खूप प्रयत्न आपण करतो पण कुठेतरी आपलं नशीब हे आपल्याला आडवं येतं. तर त्यासाठीच हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपलं नशीब जागं होईल आणि आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. जिथे आपण शंभर रुपये खर्च करत आहोत तिथे आपण दहा वीस रुपयेच खर्च करू. जिथे आपण फक्त शंभर रुपये कमवत आहोत तिथे आपण दोनशे रुपये कमवायला सुरुवात करू. अशा पद्धतीचं वातावरण आपल्यासोबत होईल ज्या वेळेस आपण हे उपाय वारंवार वारंवार करत असतो. फक्त असं नाही की तुम्ही आता ह्या रथसप्तमीला केला आणि तुम्ही सोडून दिले, पण महिन्यामध्ये भरपूर असे काही विशिष्ट दिवस येत असतात, त्या म त्या विशिष्ट दिवसांमध्ये तुम्ही हे उपाय करायला पाहिजे.
तर आता उपाय काय करायचा आहे ते बघा. तुम्हाला ह्या उपायासाठी कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापूर घ्या किंवा आपला साधा जो कापूर असतो तो घेतला तरीही चालेल. भीमसेन कापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मक शक्ती असतात, त्यामुळे तो घेतला तर अतिशय उत्तम, नाहीतर आपल्या घरातला साधा कापूर घेतला तरीही चालेल. एका भांड्यामध्ये तुम्हाला तो घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दोन तीन वस्तू टाकायच्या आहेत. त्या म्हणजे पहिली म्हणजे पिवळी मोहरी आणि काळे तीळ, ह्या दोन वस्तू तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. एक मातीची छोटीशी पंतीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या वस्तू संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायच्या आहेत. संपूर्ण घरातून म्हणजेच काय, आता आपले हॉल आहे, बेडरूम आहे, आपलं किचन आहे, तर त्या ज्या चारही भिंती आहेत तर त्या चारही भिंतींना आपल्याला ही जी पंती आहे तर ती टच करायची आहे. माझ्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी या कापूरमध्ये समाविष्ट झालेली आहे. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करा किंवा तुम्ही ज्या कोणत्या तुमच्या गुरूंना मानता, ज्या कोणत्या तुम्ही तुमच्या देवांना मानता तर त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर हा जो कापूर आहे तर तुम्हाला तुमचा जो मुख्य उंबरठा आहे बघा, आपला जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवायचा आहे. उंबरठ्यावरती नेऊन ठेवल्यानंतर तुम्हाला तिथे आसन टाकायचं आहे. बरोबर उंबरठ्याच्या मध्यभागी ठेवा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर लाकडी उंबरठा असेल तर तो जी पंती आहे तर ती थोडीशी तापून खाली उंबरठाला थोडंसं काळा वगैरे होण्याची शक्यता असते, तर त्यामुळे जर लाकडी उंबरठा असेल तर एक पंती आतल्या साईडला ठेवा किंवा बाहेरच्या साईडला ठेवा. आणि जर मार्बलचा उंबरठा असेल तर त्याला काही होणार नाही, त्यामुळे तुम्ही वरती जरी ठेवलं तरीही चालेल. आता त्यानंतर तुम्हाला एक दिवासुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. कापूर हा कधीच काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा नाही. कापूर नेहमी दिव्याच्या साहाय्याने आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत डोळे बंद करून तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आता अशा पद्धतीने आपण हा उपाय केल्यानंतर कापूर थंड होईल, म्हणजेच काय शांत होईल. कापूर विझल्यानंतर तुम्हाला ती जी राख आहे ना तर ती राख तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातात घेतल्यानंतर तुमच्या दक्षिण बाजूला तुम्हाला ही जी राख आहे तर ती उडवून द्यायची आहे. दक्षिण बाजूला का निगेटिव्ह एनर्जी नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला दक्षिण बाजूला ही जी राख आहे तर ती तुम्हाला उडवून द्यायची आहे. एक फुंकर मारायची आणि ती राख तुम्हाला उडवून द्यायची आणि म्हणायचं की माझ्या घरातल्या सर्व नकारात्मक शक्ती नष्ट झालेल्या आहेत.
अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचे फायदे होतील. घरातील ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, नकारात्मक शक्ती आहेत, वाईट शक्ती आहेत, करणे बाधा आहेत, वाईट बाधा आहेत, तर त्या सर्व दूर होतील. आणि यामुळे काय होतं की आपल्या घरातलं वातावरण हे चांगलं होण्यासाठी मदत होत असते आणि तुम्ही याचे अनुभवसुद्धा घ्याल. आता हे अनुभव तुम्हाला कळणार नाही कशा पद्धतीने आपल्याला येतात, त्यामुळे थोड्या थोडक्यात तुम्हाला सांगते बघा. ज्या ठिकाणी आपल्या घरात वारंवार आजारपण येत होतं, म्हणजेच आता काय एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा आजारी पडत होता, तर त्या ठिकाणी तुमच्या घरातलं आजारपण हे हळूहळू हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर घरामध्ये तुम्हाला काम करण्याचा कंटाळा येत होता, तर तुम्हाला ते कंटाळा घरामध्ये येणार नाही. घरामध्ये तुम्हाला करमत नव्हतं, घरामध्ये तुम्हाला राहूशी वाटत नव्हतं, सतत भांडण, कटकट, वादविवाद हे घरामध्ये छोट्या छोट्या कारणांवरनं होत होते, तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये बदल जाणून येतील की जे भांडणं होत होते, ज्या वादविवाद होत होत्या, तर ते आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेले आहे. तर ह्या पद्धतीचं वातावरण हे आपल्यासोबत तयार होईल ज्या वेळेस आपण या गोष्टी वारंवार वारंवार करत असतो. कारण निगेटिव्ह एनर्जी या एक दिवसात संपत नसतात, त्या संपण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, थोडासा काळ द्यावा लागतो. त्यावेळेसच त्या एनर्जी कुठेतरी आपल्या घर हे सोडून जात असतात. त्यामुळे वारंवार वारंवार ज्या वेळेस मी हे उपाय सांगत असते ते वारंवार करत चला, त्यावेळेसच त्या गोष्टींचा, त्या उपायांचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल आणि घरातले जे काही दोष आहेत, संकट आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, तर ते दूर होण्यासाठी सुद्धा मदत होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे, करून बघा, नक्कीच या उपायाचा तुम्हाला फायदा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्स बरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीच्या घरामध्ये सुद्धा जर काही अडचणी असतील तर त्या अडचणी सुद्धा त्यांच्या दूर होतील. आणि सूर्यदेवांची उपासना करायला आज विसरू नका. सूर्यदेवांना जर सकाळी अर्घ दिलेला नसेल तर फक्त तुम्ही एक ताट तयार करा, ज्यामध्ये दिवा, अगरबत्ती वगैरे ठेवून तुम्हाला सूर्यदेवांना ओवाळायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजचा हा उपाय जो आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.